राष्ट्रवादी Congress पार्टीचे नेते Nawab Malik यांच्याकडे Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी सोपवण्यात आली असून या निर्णयावरून आता राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. भाजपाने या नियुक्तीला तीव्र विरोध दर्शवलेला आहे. याच संदर्भात Ashish Shelar यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे.
नाही, आमची भूमिका पहिली तीच होती, आजही तीच आहे, उद्याही तीच राहील. विधानसभा निवडणुकांच्या वेळेला पण आम्ही ही भूमिका घेतली होती की Nawab Malik हे आमचे समर्थनीय उमेदवार असू शकत नाहीत. हा विषय व्यक्तीपेक्षा त्यांच्यावर असलेल्या आरोपाचा आहे. हा विषय त्यांच्या पक्षाचं नेतृत्व Nawab Malik यांच्याकडे असेल तर त्यांच्यावर असलेले आरोप, हसीना पारकर आणि अशा सगळ्या आरोपांच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्ष तडजोड करू शकत नाही. Mumbai मध्ये Nawab Malik यांच्याकडे नेतृत्व असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आमची भूमिका आहे की या Mahayuti मध्ये राष्ट्रवादी Congress अजितदादा पवार, Nawab Malik यांच्या नेतृत्वातली नसावी, असू नये, हीच आमची भूमिका आहे.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.